भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती सोहळ्यानिमित्त गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील कनेरी केशोरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास केशोरी जिल्हा परिषद क्षेत्राचे जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे यांनी माल्यार्पण करत अभिवादन केलं. यासोबत जिल्हा परिषदेचे माजी सभापती प्रकाश गहाणे यांनी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण केलं, तर जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. मान्यवरांनी अनुयायी व नागरिकांना संबोधित करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचा आणि विचारांचा गौरव करत सामाजिक न्याय, समता आणि शिक्षणाबद्दलच्या योगदानावर प्रकाश टाकला. तसेच बाबासाहेबांचे आचार आणि विचार प्रत्यक्षात सर्वांनी उतरावे असं मार्गदर्शन उपस्थितांना करण्यात आलं. यावेळी पंचायत समिती सदस्य घनश्याम धामट, उपसरपंच रामकृष्ण बनकर, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष हरिराम पेशणे, समाजसेवक शामराव कामतकर, मुख्याध्यापक संजय भांडारकर, पोलीस उपनिरीक्षक गणेश आंधे, पत्रकार अनिल लाडे, चेतन समरीत, पोलीस पाटील नानाजी पेंदाम, मनोहर ठाकरे, महाराज श्री बडोले, वासनिक गुरुजी, सामाजिक कार्यकर्ता विनोद गहाणे, विश्वनाथ कोरेवार यांसह अन्य मान्यवर उपस्थित होते. तर जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे आणि माजी जिल्हा परिषद सभापती प्रकाश गहाणे यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त अनुयायी आणि नागरिकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी पंचशील बौद्ध समाज कनेरी केशोरी येथील उपासक उपासिका सह पदाधिकारी आणि नागरिकांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब यांच्या जयंती कार्यक्रमाला हजेरी लावत मोठ्या उत्साहात बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचं संचालन गौतम तिरपुडे यांनी केलं, तर आभार सम्यक रामटेके यांनी मानले.
महामानवांची जयंती आणि चौदा एप्रिल रोजी करत असतो. महामानवांनी प्रत्येक दीन दलित लोकांना एकत्र करण्याच्या हेतून आणि त्यांच्यासाठी एक समाज माणूस म्हणून माणसाजवळ यावं आणि एका माणसाला माणुसकीचा मान म्हणून ह्या भारत देशावरती त्यांनी जगावं आणि भारत देशामध्ये असणाऱ्या प्रत्येक नागरिक हा भारताचा माणूस आहे. कारण की आपल्या देशावर राज्य करणारा हा माणूस जर कोणी असेल तर तो कोणाच्या राजाच्या पोटातून जन्म घेणार नाही, तर तो एका मतदान रूपी मतदानाच्या पेटीतून तो जन्म घेणार आहे. म्हणून खऱ्या अर्थानं संविधान लिहून महामानवांनी ज्या आपल्याला माणूस म्हणून जगण्याचा अभिमान प्रेरित करून दिला, ज्यांनी उपेक्षित घटक जो आहे त्यांनी धर्मनिरपेक्ष भारत राज्य घड घडवण्याचं काम ज्यांच्या संविधानातून आपल्या माध्यमातून झालं, त्यांची आठवण म्हणून आपण चौदा एप्रिल रोजी ह्या सातत्यानं त्यांच्या जयंतीचा कार्यक्रम आपल्या मोठ्या उत्साहाने आपल्या वतीनं आपण करत असतो. महामानवांची जयंती साजरी करत असताना आपल्याला त्यांच्या विचारांची आठवण करणे, त्यांच्या त्यांनी केलेल्या संघर्षाची आठवण करणे, कारण की संघर्ष हा माणसाला घडवत असतो आणि आपल्या जीवनात असलेला संघर्षातून एखादा माणूस जेव्हा यशाचा शिखर गाठतो तेव्हा त्यांचा संघर्ष त्यांनी कसं केला, त्यांनी कुठल्या हाल अपेक्षा भोगल्या आणि आपल्याला माणसामध्ये आणण्यासाठी त्यांनी अतोकाट जे प्रयत्न केला त्यांची आठवण म्हणून आपण मोठ्या उत्सवाने त्यांची जयंतीचा उत्सव आज आपल्या अभिप्रेत करतो आहे. आणि जयंतीचा उत्सव जेव्हा आपण करतो तेव्हा मोठ्या अभिमानाने आपण सांगतो की महामानवांनी आम्हाला माणूस म्हणून जगवण्याचा अधिकार दिला, त्या महामानवाला कुठं विसरता कामा नये. ज्या महामानवांनी आपल्यासाठी एकत्र आणि त्यांनी जे हाल अपेक्षा आणि संघर्ष जर केला असेल तर आपल्या माणूस म्हणून जगवण्यासाठी आणि भारताला संविधान देऊन एखाद्या प्रत्येक माणसाला जगण्याचा अधिकार त्यांनी जर आपल्याला करून दिला असेल त्या महामानवाला विसरता कामा नये. आणि त्यांचा चौदा एप्रिल रोजी ज्याप्रमाणे जयंतीचा उत्सव आपल्या सातत्यानं करून आपली येणारी जी पिढी आहे, आपले छोटे छोटे बालक आहेत त्यांच्यामध्ये महामानवांचा विचार सातत्यानं पेरा पेरावा आणि खऱ्या अर्थानं माणूस म्हणून जगण्याचा अधिकार त्यांना सुद्धा अभिप्रेत असा राज्य घडवण्यासाठी आणि भारताचा चांगला यशस्वी नागरिक करण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करावा. आपण समाजातर्फे आम्हाला बोलवलात, माझा मोठा मान सन्मान केला त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करत आपल्याला महामानवांच्या जयंतीच्या शुभेच्छा देत मी माझ्या शब्दांना या ठिकाणी विराम देतो. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या यांना परत एकदा त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन मी सर्वांना जय भीम देत मी माझ्या शब्दांना वाणींना विराम देतो. जय भीम.
न्यूज रिपोर्टर चेतन समरेत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.